चालेल. आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय बऱ्याच ठिकाणी मागील काही अंदाजामध्ये आपण सूर्यदर्शन दाखवले, सगळ्या गोष्टी बघितल्यात.
हा.
पण आता उद्याच्या तारखेबद्दल आपण पूर्वकल्पना आधी बऱ्याचशा चॅनलवरती आणि आपल्या लाईव्हमध्ये दिली आहे.
हा.
तर उद्याचं जे वातावरण आहे ते सर्वाधिक खराब वातावरण आहे, ते म्हणजे अकोला जिल्ह्यासाठी, नागपूर जे पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यासाठी खराब वातावरण आहे.
हं.
थोडाफार काश थोडाफार सूर्यप्रकाश दिसेल, पण ढगांच्या फळ्याच्या फळ्या निघतील. सकाळच्या पारी बुरबुर वगैरे जालन्यासारख्या ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पाहायला मिळेल. आणि एकंदरीत जळगावला पण सूर्यदर्शन आणि फवारे मागं फुगारे उद्याच्या दिवसाला पाहायला मिळतील. नाशिक क्षेत्रात संकट ही कंडिशन आहे. सांगली, सोलापूर वगैरे उद्याच्या आठ तारखेला कंडिशन आहे.
हा.
दुपारनंतर अजूनही गोंगारण वाढेल, ढगांच्या फळ्या निघतील, पण थोडंसं नगरच्या दक्षिण भागामध्ये सूर्यदर्शन आणि ढगांची बुरबुर वगैरे पाहायला मिळेल. ही उद्याच्या गुरुवारची कंडिशन आहे. तर शुक्रवारी म्हणजे नऊ तारखेला वातावरण असंच झडीसारखंच आणि खराब वातावरण हे नाशिक क्षेत्रामध्ये थोडं जोर वाढेल, पुणे क्षेत्रामध्ये थोडं जोर वाढेल आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी नांदेड, सोलापूर, लातूर, बीड वगैरे भागात सूर्यदर्शन होईल सकाळच्या पाळी.
हा. हा.
पण एक दिवस गोंगारण नऊ तारखेला सुद्धा असणार आहे. पण नांदेड सारख्या ठिकाणी, सोलापूर सारख्या ठिकाणी, लातूर सारख्या ठिकाणी कामं वगैरे करता येईल. सालू सोलापूर असेल, सांगली असेल या भागामध्ये. पण धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, जळगाव या भागामध्ये सूर्यदर्शन आणि फवारेच्या फुगारे फुगारे असे वातावरण ढगामध्ये असणार आहे. बारीक थेंबाचा पाऊस यामध्ये पाहायला मिळेल. आणि दिवस मावळता सूर्यदर्शन होऊन दहा तारखेला वातावरण मोकळं होणार आहे. म्हणजे ती तारीख आहे शनिवारची. ठीक आहे.
हा.
शनिवारी काय होणार आहे, जसं जसं सकाळ होऊन सकाळून एकदा गोंगारांचा झटका झाला आठ नऊ वाजता की दुपारनंतर सगळं क्लिअर वातावरण होणार आहे, सूर्यप्रकाश पडणार आहे.
हा.
आणि एक्झॅक्टली हे हे जे वातावरण आहे हे वातावरण आपण काय म्हणूया, खंडाची चाहूल.
हा.
फक्त दहा तारखेला जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुरळक ठिकाणी, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो.
हा.
अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र ज्यामध्ये वाशिम असेल, हिंगोली असेल, सोलापूर असेल, अहमदनगर, बीड वगैरे भाग म्हणूयात, या भागामध्ये सूर्यप्रकाश आणि शेतीचे काम करायला वापसा वगैरे होणं ही कंडिशन या तारखेपासून पाहायला मिळेल.
हा.
त्यानंतर दहा तारखेला जळगाव आणि नागपूरमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो. याच्यामध्ये अकोला पण आहे आणि जालन्याचा तालुका, शहर परिसर किंवा देऊळगाव परिसर अशा भागामध्ये या दहा तारखेला सुद्धा पाऊस होऊ शकतो.
हम्म.
तो स्थानिक स्थानिक वातावरणाचा असेल. आणि एक्झॅक्टली बारा तारखेला जे आपण पंचवीस जुलैला जो रिपोर्ट दिला होता संपूर्ण महाराष्ट्राला, तो बारा तारखेपासून खंडाची सुरुवात होते.
हम्म.
आता बरेच शेतकरी खंडाबाबत थोडे घाबरले पण आहेत, कारण की गेल्या वर्षी त्यांचे माल वगैरे करपले होते. पण एवढ्या एवढी एवढी बेजारी होणार नाही, काही भागांना होईल, म्हणजे ज्यांना पाणी वगैरे आलं नाही त्यांना.
हा. हा.
पण या भागामध्ये सरळ सरळ पूर्व विदर्भामध्ये कधीही चार दिवसाला, सहा दिवसाला पाऊस असणार आहे. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एक एकोणीस तारीख ही वातावरण बिघडण्याची तारीख आहे. एकोणीस, वीस, एकवीस दरम्यान पुन्हा त्या भागामध्ये पाऊस असेल, म्हणजे आठ दिवसाला आणि सहा दिवसाला असा गॅप मिळेल.
हा.
पण हा पाऊस भाग बदलत आहे. याची व्याप्ती जर सांगायचं म्हटलं तर शंभर टक्के भागापैकी हा भाग पाऊस पंचवीस टक्के तीस टक्के भागात पडू शकतो, म्हणजे सत्तर टक्के भागांना तो सोडून देऊ शकतो. पण तीन दिवस असल्यामुळे कव्हरिंग होऊ शकते भाग बदलत असल्यामुळे, पण एवढी कव्हरिंग होणार नाही. पंचवीस ते चाळीस टक्के भागांना तो एक महिनाभर सुद्धा सोडू शकतो. म्हणजे अशा प्रकारे हा अंदाज आहे आणि ह्याची सुटका होणार आहे खंडातून तो सात सप्टेंबर असणार आहे. त्या दिवशीपासून परतीचा प्रवास सुरू होईल. आठ किंवा नऊ तारखेला सुरुवात करेल आणि सोळा तारखेपर्यंत कोणत्याही तारखेला तो सुरुवात करून आपला मुसळधार प्रवास देखील दाखवणार आहे.
ठीक आहे, ठीक.